हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? तर आजचा हा तिरुपती बालाजींचा आपला शेवटचा ब्लॉग आहे आणि आज आपण जाणार आहोत पद्मावती देवीला. कारण तिरुपती बालाजींचं दर्शन घेतल्यानंतर आपण एकतर कोल्हापूरच्या देवीला जायचं असतं आणि तिकडे जाणं आपलं होत नसेल तर आपण पद्मावती देवींचं दर्शन घेतलं तरी चालतं, बालाजींच्या दुसऱ्या पत्नी. तर या ठिकाणी आलो होतो आणि हा दुसरा दिवस आहे. तर रूममध्ये आमची आवराआवर चाललेली होती, बॅगा भरायचं चाललेलं होतं आणि मुलं पण रेडी होत होती आणि या ठिकाणी सगळेजण आम्ही तयारी करून एअरपोर्टला जाण्याची तयारी करत होतो. तर बॅगा वगैरे पॅक झालेल्या होत्या आणि निघालो होतो एअरपोर्टसाठी. तर या ठिकाणी आम्ही रूम चेंज करून घेतला होता दुसऱ्या दिवशी. समोरचा जो रूम होता तिकडे दोन बेड होते आणि तो रिकामाच होता, तर मग आम्ही तिकडे शिफ्ट झालो होतो. तर या ठिकाणी आता आलेलो आहोत तिरुपती हवाई अड्डा या ठिकाणी. तर एअरपोर्टवर आल्यानंतर इकडे पण आधार वगैरे ते सगळं चेक केलं जातं, डॉक्युमेंट्स चेक केले जातात आणि त्यानंतर आपल्याला एअरपोर्टवर मध्ये सोडलं जातं. तर चांगली सिक्युरिटी आहे इथे पण. तर या ठिकाणी सगळं चेक वेल वगैरे केलं आणि मध्ये आलो आम्ही. आणि हे इकडचा हा एंट्री एरिया आहे आणि येताना तो एक्झिट एरिया आहे. तर या ठिकाणी पण मस्त अशा मूर्त्या वगैरे आहेत बालाजींच्या आणि खूप सारे शॉप आहेत. त्यानंतर सामान वगैरे सील करण्यात आलं, चेकिंग करण्यात आलं, बॅगांचं चेक करण्यात आलं, वजन वगैरे. तर या ठिकाणी बघा सगळं असं बॅगा वगैरे चेक केल्या जात होत्या आणि खूप मोठं असं एअरपोर्ट आहे, छान आहे. आम्हाला वेळ होता एक दीड तास, कारण थोडं लवकरच जाऊन त्या ठिकाणी आपल्याला उभं राहायला लागतं, थांबावं लागतं, तर त्यामुळे आम्ही लवकरच आलो होतो. तर या ठिकाणी थोडंसं फोटो सेशन वगैरे केलं, कारण इतक्या सुंदर मूर्त्या, आखीव रेखीव मूर्त्या, तर फोटो वगैरे काढण्याचा मोह आवरतच नाही. आणि इकडे आम्हाला घेऊसं वाटत होतं, पण परत वाटलं की चेकिंगच्या ठिकाणी चाललं नाही तर मग थोडंसं भीती होती, कारण फर्स्ट टाईम आम्ही फ्लाईटमध्ये बसणार होतो. तर म्हटलं नको, वजन वगैरे जास्त होईल आणि मेन म्हणजे खूप कॉस्टली होत्या. तर म्हटलं जाऊ दे, आपण ऑनलाईन वगैरे मागवू शकतो. तर मग मी छोट्या छोट्या मूर्त्या घेतल्या होत्या, अगदी छोट्याच मूर्त्या होत्या, एक दोन तीन इंच एवढी, की बालाजींची काहीतरी आठवण. तर ते सुद्धा पर्समध्ये तिकडे हे झालं होतं की पर्समध्ये काय आहे मेटलचं म्हणून, तर ते पण मला काढावं लागलं. तर मग ते बोलले की ठीक आहे, मूर्ती आहे तर असू द्या, त्यांना दाखवायला लागलं मला की झालं असं मग. आणि या ठिकाणी मस्त असे शॉप होते. तर आम्ही जास्त काही घेतलं नाही, पण एका ठिकाणी असं लिहिलं होतं क साड्यांच्या आणि कपड्यांच्या दुकानावर की एअरपोर्ट चार्जेस नाही आहेत. तर मग म्हटलं चला रिजनेबल रेटमध्ये आहे, तर सहाशे हजार वगैरे असे ड्रेस मटेरियल होते आणि साड्या पण होत्या हजारपासनं दोन हजारपासनं, सिल्कच्या साड्या चार पाच हजारपर्यंत होत्या. पण मला असं वाटलं की म्हटलं घरी जाऊन वगैरे जर खराब निघाल्या तर आपण रिटर्न करायला तर काही येणार नाही आहेत. तर मिस्टर बोलले ठीक आहे, आठवण म्हणून काहीतरी घेऊ. मग आई आणि मी दोघांनी एक एक साडी घेतली. ही वरची साडी आईंची आहे आणि खालची माझी आहे. तर दोघींनी आम्ही घेतल्या साड्या आणि ड्रेस मटेरियल वगैरे घेतले दोन. तर रिजनेबल रेट होते म्हणून आम्ही मग घेऊन टाकले. ती चला म्हटलं आपण काहीतरी घेऊया म्हटलं इथनं. आणि शर्ट वगैरे घेतला राजला, मिस्टरांनी शर्ट घेतला, अशी आमची शॉपिंग झाली. त्यानंतर बसलो मग प्लेनमध्ये आणि जाताना काही माझ्या लाडूबाईला त्रास झाला आणि येताना थोडंसं तिला गरगरल्यासारखं होत होतं. आणि नंतर आमच्या आता जायच्या वेळेस ना लेडीज पायलट होते आमच्या इकडे, तर खूप प्राऊड फील होतं ना. आणि हा गबरू जवान हा को पायलट होता, तर मुलं म्हणत होते म्हणजे तशी <laughs> तर चाललेलं होतं, म्हटलं चला. तर त्यांचं पण लगेज वगैरे ते सगळं ठेवतात, खूप नियम असतात, नियमाप्रमाणेच ते वागत असतात, खूप छान वाटतं. आणि या ठिकाणी आम्ही उतरलो. नंतर बस वगैरे आलेली होती आपल्याला एअरपोर्टवरनं, विमानातनं उतरल्यानंतर आणि निघालो मग. त्यानंतर पुन्हा आम्ही जाण्यासाठी कॅब बुक केलेली होती, तर ती आली आणि आलो घरी. त्यानंतर रात्री उशीर झालेला होता, त्यामुळे मग हा दुसऱ्या दिवसाचा शूट आहे की आई-बाबा म्हणत होते की जायचं आहे, कारण मुलीचं कॉलेज होतं आणि मग तिला पण मग लेट होईल असं कॉलेज तिचं दोन एक दिवसापासनं हे होत होतं. मग सकाळी सकाळी मी नाश्त्याला केले आप्पे, मस्त शेंगदाणा खोबऱ्याची चटणी आणि त्यानंतर वाटाणा बटाट्याची भाजी केली, गाजरचा हलवा केला आणि आईबाबांना मस्त असा पाहुणचार करून साधाच हलवा केला आपला आणि वरण भात बट्टी असा पाहुणचार करून आईबाबा आमचे बॅगा वगैरे पॅक करायला घेतल्या त्यांनी. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर नंतर मग त्यांना आवरून आम्ही सोडायला गेलो. तर या ठिकाणी आई रेडी होत आहे आता आणि बॅगांची आवरावर चालली त्यांची. तर खूप हॅपी होते ते आणि ते बोलले की खूप छान ट्रिप झाली, मज्जा आली. आणि इकडे बाबा त्यांच्या फ्रेंड्सला, नातेवाईकांना सांगत होते की आम्ही पहिला विमान प्रवास केला आणि आई मला साडी दाखवत होत्या की कलर कसा वाटेल, काय वाटेल, असं आमचं चाललं होतं सासू सुनांचं बोलणं. तर म्हटलं छान वाटेल अंगावर घातल्यानंतर, तुम्ही न नक्की नेसा म्हटलं. तर आईंना पण आवडली, तर आई बोलल्या की मी नेसेल साडी. तर झालं असं, तर सगळं झालं पॅकिंग वगैरे त्यांचं आणि ते निघाले. त्यानंतर हे थोडेसे फोटो तुम्हाला एन्जॉय करा. आम्ही थोडेसे फोटो सेशन त्या ठिकाणी केलेलं होतं. तर फ्रेंड्स, पहिला विमान प्रवास हा व्हिडिओ अगदी व्हायरल झालेला आहे आणि भरभरून प्रतिसाद असा आलेला आहे तुमचा. तर खूप साऱ्या कमेंट्स पण मला आलेल्या आहेत, प्रश्न पण आलेले आहेत, तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे मी आणि स्पेशल असा ब्लॉग तयार करणार आहे. कारण हॅपी जर्नीच्या मागचे जे वाईट अनुभव आहेत वा आणि हॅपी जर्नी कशी झाली किंवा काय वाईट अनुभव आले ते सगळं मी त्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे फ्रेंड्स. आणि लवकरच ब्लॉग टाकेल. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.